राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे मैत्रिणीनं. चला, मी आज तुम्हाला दाखवणार आहे काहीतरी नवीन रेसिपी. ही तुम्ही कधी न खाल्लेली, कधी न बघितलेली रेसिपी आहे ही. अशी करून बघा तुम्ही, नक्की करा. पण आता हे दाखवते इथं काय आणलं मी. हे मुळ्याचे पानं आणले. हे बाई, मुळ्याचे पानं आहे ना, असे कवळे कवळे छान आणायचे. बाजारातून आणले मी. तुमच्या घरी कधी तुम्ही मुळे वगैरे जर आणले ना, तर त्याचं पण पानं निघत येत ना, त्याचा पण उपयोग करायचा. आता हे पानं आहे ना, मी कुडून घेते. आपल्याला याचे दांडे नाही, मुळ्याचे असे दांडे हे नाही घ्यायचे आपल्याला, फक्त पानं पानं घ्यायचे छान. असे तोडून कोवळे कोवळे पानं घ्यायचे. असे मुटकुळे एकदा करून बघा तुम्ही, खातच राहतान खातच राहतान. कोथिंबिरीच्या मुटकुळ्याला मागं सारतील असे मुटकुळे इतके छान लागत येतं. आता इथं मी पानं घेते तोडून. आणि तुम्हाला मी सांगते दुसरी गोष्ट, हे पानं कसे आणले मी बाजारातून. शेतकऱ्याच्या बाया राहत्यात ना, विकायला बसत्यात, तर त्यांचे ना काही काही लोक काय करतात, मु मुळे घेतात ना, तर मुळ्याचे पानं ना तिथंच टाकून देतात. मी पूर्ण बाजार सापडला, मला कुठंच सापडत नव्हते मुळ्याचे पानं. मग एका बाईजवळ होते, त्यांना म्हटलं अहो मला हे मुळ्याचे पानं द्या ना, तर त्या बिचाऱ्या बाईनं मला देऊन टाकले. एवढे मोठे मुळ्याचे पानं दिले. आता हे कापून कुपून घेतले, धुवून धावून असे बारीक कापून घ्यायचे, छान छान खूप बारीक कापायचे. आणि आता इथं एक वाटी बेसन घेतले आणि दोन वाट्या ह्याचं बाजरीचं पीठ घेतलं आहे. आता इथे हे झालं आता आपलं टाकून. आता इकडं मी जिरे, लसूण आणि मिरची वाटून घेते पाट्यावर वाट्यावर. छान असं बारीक वाटून घ्या पाट्यावर वाट्यावर, किंवा मिक्सरमध्ये असेल तुमच्याकडे तर तुम्ही मिक्सरमध्ये पण घेऊ शकता. इतके चांगले होते तर तुम्ही ना करून जर खाल्ले ना, तर तेव्हा तुम्हाला कळेल की आपण कोथिंबिरीचे करून खातो ना, तेव्हा त्याला हे खूपच मागं सारते. झालं आता आपले वाटून इथं. आता हे सगळं धुवून घेतलं मी पाटावर वाटा. आता याच्यात काय टाकायचे आहे तुम्हाला मी सांगते. याच्यात टाकायचे आपल्याला आता हे सगळं झालं बघा टाकून. मिरचीची लसणची ते पेस्ट वाटून घेतलेली. इथं टाकते मीठ, जसं तुम्हाला लागेल तसं मीठ टाका तुम्ही. इथं टाकली मी हळद आणि इथं टाकते मी थोडंसं हिंग. हिंग टाकलं आता. आता हे आपल्याला ना चांगलं ना छान असा गोळा मळून घ्यायचा मस्त. खूप चांगले लागतेत, म्हणजे इतके चांगले लागत येतं. आता तुम्हाला मी काय सांगू, जेव्हा तुम्ही करून बघताल खाताल ना, तेव्हा तुम्हाला कळन की कसे लागत ते. झाला आपला गोळा मळून. आता इथं छान असा गोळा मळून घ्या. एक दोन.
आता आपलं गोळा छान मळून घेतला होता, असा गोळा मळून घ्यायचा, मस्त एक जीव करून घ्यायचा. आता इकडे मी पाणी पण ठेवलं कढईमध्ये आणि चाळणी पण ठेवलेली आहे. आता आपल्याला अशा लाट्या करून लेवाट्या करून ठेवायच्या वरी. हां बघा या अशा. आता हे सगळ्यांना एक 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 करून ठेवून द्यायच्या आणि छान अशा उकडू द्यायच्या. बघायचं थोडंसं उकडल्या का नाही उकडल्या कशा असं. आणि थोडंशा ना अशा ना व्यवस्थित छान हाताला चिटकायला लागल्या तर थोडं ना पिठणं थोडं माझं पातळ झालं आहे, थोडं ना घटच मळायचं. हां, अशा लेवाट्यानं करून टाकायच्या. मैत्रिणींनो, माझी जर रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करून विचारा, सांगा कशा झाल्या ते. बघा आता इथं सगळ्या झाल्या आपल्या लेवाट्या. आता आपल्याला याला ना झाकून ठेवायचे दहा दहा एक मिनटं उकडायला. अशानं आता काय करायचं, झाकून ठेवायचं. झाकून ठेवलं मी, झाले बघा उकडून. आता इथं दाबून पाहिलं होतं मी उकडल्या का नाही उकडल्या. आता आपल्याला याचे ना मुटकुळ्याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे. हां, असे तुकडे तुकडे करून घ्या, लय जाड बी नाही करायचे, असे बारीक बारीकच करून घ्यायचे. झाले आपले तुकडे करून. आता आपल्याला ह्याला ह्याला मी का तळून नाही घेणार, मग तळून नाही घ्यायच्या, तळून नाही चांगल्या लागत, मला नाही आवडत. तुम्हाला जसं वाटेल तसं करा तुम्ही, पण मी तेल टाकले, तेलातनं मी ना परतून घेणार आहे. हां बघा इथं तेल टाकलं असं, याला ना आपण ना परतून घ्यायचं फक्त छान असं गॅसवर. मला असेच आवडते, तुम्हाला जसे आवडते तसे तुम्ही करू शकता, असं काही नाही. पण मग तळल्यापेक्षा ना परतवल्या खूप छान लागतात परतून घेतलेल्या. अशा तुम्ही एकदा करून बघा, नक्की करून खा.